प्रचंड टाळ्या वाजवा का ते मी नंतर सांगते तुम्हाला की हा निर्णय खरोखरच क्रांतिकारी निर्णय. आपल्याला सगळ्यात मोठी भीती काय असते? आपण म्हणतो सबसे बडा लोक क्या कहेंगे लोक. मग लोक काय म्हणतील, बापा तुमचे वडील वारले आणि तुम्ही तेरवी नाही केली, तुम्ही पित्र नाही घातले, तुम्ही गंगेवर नाही गेले, तुम्ही केस नाही काढले, म्हणजे लोक काय म्हणतील याचा सगळ्यात मोठा. आणि तुम्हाला सांगते अतुल भाऊ, अतिशय म्हणजे पेपरला गेलं पाहिजे बरं का भैया, पेपरला गेलं पाहिजे उद्याच्या. खरोखरच हा क्रांतिकारी निर्णय आहे. आणि आपलं पाहून असे दोन कुटुंब जरी सुधारले ना तरी मी म्हणते की हे सगळं आपलं फळाला आलं आपण समजूया. कारण तुम्ही पहा, आतापर्यंत आपण जिथं जातो दहावा तेरावा करायला, तिथं ते तुम्हाला काय सांगतात, हे आणा ते आणा ते आणा. अक्षरशः एवढी शिडी असती, पण ती चांदीची असती, एवढी चांदीची शिडी असती. आणि ते म्हणतात की या शिडीने तुमचा बाप स्वर्गात गेला. ती जी शिडी आहे ना ती मांडलेली असते, तिथे शिडी असते, एक छत्री असते, हे सगळं असतं. आणि मग आता हे जे आहे ना हे तुमचा बाप या शिडीने स्वर्गात गेला म्हणतात. आणि मग तुम्ही सांगा मला, या ठिकाणी जमलेले एवढे जे तुम्ही लोक आहेत, तर आतापर्यंत तुम्ही असं बघितलंय का कधी की आपल्या घरचं कुणी आजी पणजी आजा कुणी वारलं आणि ते चार सहा महिन्यानं खाली आलं, असं झालंय का कोणाच्या घरी आतापर्यंत? झालंय का? नाहीच आहे. मग जर जो माणूस वारला, ज्याचा देहांत झाला, तो वापस आलाच नाही, तर वर स्वर्ग आहे कोणी सांगितलं आपल्याला? वर स्वर्ग आहे हे सांगितलं कोणी? जर जो माणूस वारला, ज्याचा देहांत झाला, तो वापसच आला नाही ना, मग स्वर्ग एकच काय माहित झालं आपल्याला? अहो ते सुनीता विल्यम्स आणि ते नऊ महिने चौदा दिवस अंतराळात राहिले, त्याला नऊ महिन्यात कुठं तर दिसलं असतं ना काहीतरी स्वर्गाचं दार, इंद्र, त्याच्या अप्सरा, काही तर दिसलं असतं ना. काहीच नाहीये, वर फक्त अंतराळ आहे, तिथं कुठल्याही नाही. याचा अर्थ स्वर्ग नर्क ह्या भंपक कल्पना आहे. जिवंतपणे तुम्ही तुमच्या आईवडिलांना खाऊ घालत नाही. तुकोबाराय म्हणतात की जिथे नाही अन्न मेल्यावरी पिंडदान. जेवल्या म्हणजे जिवंतपणे तुम्ही आईवडिलांना विचारत नाही आणि मेल्यावर मग मात्र खीर करण, भजे करण, पापड करण. लोक म्हणते आम्ही हजार पत्रिका छापल्या तेरवीला. अरे हजार पत्रिका छापून करता काय? तुमचा बाप नाहीच आहे ना ते बघायला. मग हजार.
तुला पाहून जीवन जाईले बाळा, तुझे नाही पाणी पाहिले. मी तुझ्यासाठी जीवन जाईले रे बाळा, तुझे नाही पाणी पाहिले. माझ्या खुशीला असून तू बाळा, माझ्या जीवात बनला
माझ्या खुशीला
माझ्या जीवात बनला सुखार.
म्हणजे जिवंतपणी तुम्ही पाणी पाजायला तयार नाहीत आणि मेल्यावर जर तुम्ही म्हणत असाल की आम्ही खीर केली, भजे केले, पित्र घातले, हे तर चाळवा चाळवी केले ते आपणच जेवी, तुकोबाराय म्हणतात. मग चाळवा चाळवी म्हणजे फसवणूक आहे. असा कोणता पितर आहे की वरून खाली येतो आणि जेवायला? आपल्याला असं सांगितलं जातं की मग तुम्हाला मोक्ष मिळणार नाही, तुमचा आत्मा भटकत राहील, मग तुम्हाला म्हणजे ते इकडं तिकडं फिरत राहील, तो आत्मा अतृप्त आहे, मग तुम्हाला पिंडदान करावंच लागतं. आपण सगळ्यांनी कोरोनाचा काळ पाहिलेला आहे. आपण सगळे आता जिथे इथं उपस्थित आहोत सगळ्यांनी, तुम्ही सांगा कोरोनामध्ये आपण कोणाला सावडायला गेलो? लोक म्हणतात की नको, कोणाचं तेरस झालं कोरोनामध्ये? सांगा बरं कोणाचं पिंडदान झालं? हा, झालंच नाही. आणि तसं जर असतं की मेलेल्या माणसाचं पिंडदान झालंच नाही तर त्याचे भूत होऊन फिरले असते, आत्मे होऊन. तर तुम्ही सांगा कोरोनात इतके लोक वारले आणि कोणाचंच पिंडदान